लाईव्हचा आपला विषय आहे मित्रांनो, पुन्हा एकदा आपले म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे, कारण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा इतिहास आपल्या नवीन पिढीला कळला पाहिजे व आपण या माध्यमातून जे आपला जागतिक वारसा आहे, कारण इतिहास हा जो असतो तर लहानग्यापासून तर मोठ्यांना इतिहासाबद्दल आपल्या आवड असणं गरजेची आहे. आणि महाराष्ट्रामधील हे जे 12 गडकिल्ले आहे मित्रांनो, या 12 गडकिल्ल्यांना जे आता जागतिक वारसा मिळालेला आहे, जसं आपलं औरंगाबादला पाहतो आपण की वेरूळच्या आपल्या ज्या लेण्या आहेत त्या जागतिक वारसा यादीमध्ये आपल्या आलेल्या आहेत. तर हे आपल्यासाठी जे आपले किल्ले आहेत, जो आपला इतिहास आहे शिवाजी महाराजांनी घडवलेला, आपल्याला जो तो इतिहास आपण ज्या वेळेला पाहतो तर त्यावेळेला महाराष्ट्रामधील जे आहे तर महाराष्ट्रामध्ये या गडकिल्ल्यामध्ये असणारा जो रायगड किल्ला आहे, तर हे महाराष्ट्राच्या तत्कालीन परिस्थितीमधली राजधानी आणि त्या राजधानीमधून स्वराज्याचं पूर्ण कारभार हा मित्रांनो चालायचा. मग यामध्ये जे किल्ले आहेत, रायगड आहे, राजगड आहे, प्रतापगड आहे, त्यानंतर शिवनेरी, पन्हाळा, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि विजयदुर्ग, खांदेरी, जिंजा जो की तामिळनाडूमध्ये हा किल्ला आहे. आणि महाराष्ट्र शासनाने हा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव पाठवल्यानंतर पॅरिस या ठिकाणी या संदर्भात बैठक झाली आणि या बैठकीच्या माध्यमातून वर्ल्ड युनेस्कोनी जे आहे तर याचं एकंदरीत सर्वे केल्यानंतर जागतिक वारसा यादीमध्ये आपल्या ह्या गडांचा जो इतिहास आहे, तर एक जण लाईव्ह आहे, तर आवाज येतो आहे का एकदा कमेंट करून सांगा. म्हणजे या युनेस्कोने आपल्याला जो जागतिक दर्जा प्राप्त करून दिलेला आहे आपल्या गडांना, कारण आपल्या गडांचा इतिहास व आपला हा इतिहास, आपली संस्कृती, स्वराज्याची निर्मिती मित्रांनो, जे जागतिक वारसामध्ये आज आपल्याला दर्जा प्राप्त 12 किल्ल्यांना झाला आहे, तर त्यापैकी जो आहे तर आपले 11 किल्ले महाराष्ट्रामध्येच आहेत. तर हा मिळाल्यानंतर मग आता आर्किओलॉजिकल सर्वे आहे तो इंडियाचा आहे, त्यांनी देखील सर्वे केला आणि महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात देखील याचा विकासाच्या माध्यमातून जे आपल्या महाराष्ट्रामधील पुरातत्व विभाग आहे, तर ते पुरातत्व विभाग आणि वस्तू संग्रहालय त्या माध्यमातून त्यांनी जो आहे तो प्रस्ताव सादर केला. आणि ह्या प्रस्ताव सादर करत असताना वेगवेगळ्या संशोधन करणारे जे स्टुडंट आहेत त्यांची देखील समिती आहे आणि यामध्ये तज्ज्ञ लोक आहेत.
मग गड संवर्धन करणं आणि त्या संदर्भातला तो अभ्यास करून जागतिक वारसामध्ये आपल्या जो दर्जा मिळालेला आहे त्या संदर्भात यांनी जे काम केलं मित्रांनो ते वाखाणण्याजोगं आहे. तर त्यांच्या आपल्याला आवाज येतो आहे का एकदा कमेंट करून एखाद्या जण तरी सांगा जे आपण लाईव्ह आहात, कारण आवाज क्लिअर येतो आहे का, व्हिडिओची क्वालिटी कशी आहे. सेल्फी मोडमध्ये हा व्हिडिओ मित्रांनो शूट करत आहे. तर ही महाराष्ट्रासाठी फार अभिमानाची बाब आहे. एखादे चार जे मित्र आपले बघत आहेत तर त्यांनी आपला हा व्हिडिओ शेअर पण करा, लाईव्हमध्ये पण शेअर करता येतो. तर या विद्यार्थी समिती व पुरातत्व वस्तू संग्रहालयाचे जे काही मित्रांनो मेंबर आहेत तर त्या मेंबरांनी यामध्ये आपण बघतो की याचा सगळा जो सर्वे केला आणि छोट्या मोठ्या बाबी त्यांना सांगितल्या. त्यानंतर जे आहे युनेस्कोनी याला आपल्याला जागतिक वारसाचा दर्जा दिला. ही महाराष्ट्रासाठीच नव्हे तर भारतासाठी अभिमानाची बाब आहे. आणि काल आपल्या देशाचे प्राईम मिनिस्टर यांनी देखील ट्विट केलं किंवा आपल्याला जो दर्जा प्राप्त झालेला आहे त्या दर्जा प्राप्तमध्ये हा आपण आपल्या लहान मुलांना घेऊन गडकिल्ल्यांना भेटी द्या आणि गडकिल्ल्यांच्या संदर्भात जर आपण मुलांना इतिहास दाखवला तर गडकिल्ले बघितल्यानंतर आपण बऱ्याचशा गडामध्ये ज्यावेळेला जातो तर त्यावेळेला मुलं मग आपल्याला प्रश्न करतात की बाबा इथे सैनिक कसे चढायचे किंवा दारुगोळा तो कसा न्यायचा आणि ज्या मोठ्या मोठ्या तोफा आहेत, जसं मेंढा तोफ आहे आपण पाहतो, ती वर कशी गेली असेल, तर ह्या सगळ्या प्रश्न लहान मुलं आपल्याला करतील. आपला इतिहास त्यांना आपल्याला सांगता येईल. तटबंदी आहे, दरवाजे आहे, गडाची त्यावेळेला सुरक्षितता आहे. तर गड म्हणजे मावळे पाहतो तानाजी मालुसरेची मित्रांनो कहाणी, ज्या वेळेला म्हणजे उदयभान राठोड हा चाल करून आला आणि त्याला म्हणजे शेवटपर्यंत तानाजीने जो एकंदरीत आपला जो इतिहास आहे तर त्या इतिहासामध्ये जे शौर्य त्या ठिकाणी दाखवलं आणि म्हणजे स्वतःच्या मुलाचा विवाह असताना देखील तो विवाह म्हणजे आधी लग्न रायबाचं की आधी लग्न कोंढाण्याचं, तर आधी लग्न कोंढाण्याचे ही त्यांनी मित्रांनो आपल्या महाराष्ट्राला दिलेली एक, या मावळ्यांनी आपल्या प्राणाप्रती आपलं स्वराज्य जपलेलं आहे. म्हणून आपली भाषा, आपली संस्कृती जर जपायची असेल तर निश्चितपणे ह्या गोष्टी ज्या आहे ऐतिहासिक संवर्धन जे आहे, बरेचदा आपण पाहतो की प्रेक्षक म्हणून ज्या वेळेला आपण एखाद्या ठिकाणी जातो, गडकिल्ल्यावर जातो, तर त्यावेळेला आपण जे आहे तर त्या गडकिल्ल्यावरती स्वतःचं नाव लिहितो मित्रांनो. किंवा एखाद्या पर्यटनस्थळी जातो आपण, चिखलदरा आहे, माथेरान आहे, त्या दगडावरती आपलं नाव लिहिता आपण.
त्या पेंटने लिहित असाल किंवा चुन्याने लिहित असाल, तर एवढे म्हणजे आपले विचार आज कमजोर झाले आहेत का? तर हा आपला इतिहास मित्रांनो टिकला पाहिजे. आणि हा इतिहास जर आपण टिकला तर स्वराज्यासाठी स्वतःचं बलिदान देऊन शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य घडवलं आणि मा जिजाऊंनी जे संस्कार मित्रांनो शिवबावरती केले, तर विदर्भ कन्या मा जिजाऊ आणि मा जिजाऊंचे जे संस्कार आहेत त्या संस्कारामध्येच छत्रपती शिवरायांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं. म्हणजे वयाच्या आज आपण पहिल्या वर्गात जाण्यापूर्वी जो इतिहास आहे त्या वयात महाराज असताना जे दांडपट्टा चालवणे किंवा जे सैनिकी प्रशिक्षण घेतलं आणि स्वराज्यविषयक ज्या चाणाक्ष बुद्धिमत्तेच्या माध्यमातून जे अष्टप्रधान मंडळ महाराजांनी निर्माण केलं आणि ज्या सोयीसुविधा तत्कालीन परिस्थितीमध्ये म्हणजे माझ्या शेतकऱ्याच्या केसाला देखील धक्का लागता कामा नये, त्याही वेळेला मित्रांनो कधी कधी दुष्काळ पडायचे, तर त्याही वेळेला मग महाराजांनी जी शेतीविषयक जी संकल्पना होती, जे धोरणं होते, पाण्यासाठीच्या योजना होत्या, तर ह्या सगळ्या ज्या आहेत आज ज्याला आपण कॅबिनेट मिनिस्टर म्हणतो, मंत्रिमंडळ म्हणतो, तर ह्या कॅबिनेट मंत्र्यांनी कामं कशी करायला पाहिजेत किंवा आजकाल आपण पाहतो की हे मंत्री जे आहेत म्हणजे कुठल्या परिस्थितीमध्ये ग्रामीण भागातले मित्रांनो जे रोड बनतात आपल्या 6 महिन्यामध्ये ॲज it is त्याची परिस्थिती होती. तर जुन्या काळात बांधलेले जे गड आहेत मित्रांनो ते आजही टिकून आहेत. म्हणजे 16व्या शतकातला आपला इतिहास आजही ते परिपक्व आहेत. तर ह्या माध्यमातून आज जे मंत्री संत्री जे काही आहेत मित्रांनो, काल परवाचे व्हिडिओ जर बघितले आपण तर ते ही महाराष्ट्रासाठी काही योग्य बाब नाही आहे. म्हणजे मावळ्यांनी आपल्या महाराष्ट्राचं एक सांस्कृतिक वारसा टिकण्यासाठी ज्या काही बलिदान दिलं तर त्या बलिदानाला आपण कुठेतरी मित्रांनो व्यर्थ ठरवत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मग आपल्या स्वराज्य, आपला इतिहास, आपले संस्कार हे टिकले पाहिजे. आज आपण पाहतो की मराठीचा वाद असेल तर या वादामध्ये आपल्याला न पडता आपला मराठी माणूस हा बिझनेसमॅन झाला पाहिजे. त्याला कुठंतरी अत्याधुनिक मुलांनी, महाराष्ट्रीयन मुलांनी शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे. छत्रपतींच्या इतिहासामधून आपण काय शिकलं पाहिजे, तर विद्यार्थी जीवनात महाराज जे आहे मित्रांनो तर 4-5 तास झोप घेऊन पूर्ण आयुष्य त्यांनी आपल्या जनतेसाठी, रयतेच्या राज्यासाठी दिलेलं आहे. तर आपण देखील ॲज अ विद्यार्थी म्हणून म्हणजे महाराजांचं स्वप्न आपण साकार करण्यामध्ये एक छोटीशी जरी भूमिका आपण निभावली तर निश्चितपणे आपल्याला महाराजांना ती एक म्हणजे एक आज एवढा जो दर्जा प्राप्त झालेला आहे, परंतु त्यामध्ये आज आपल्याला सामाजिक कामं करावे लागणार आहेत. जे अनेक संघटना आहे मित्रांनो गड स्वच्छताबाबत नेहमीच ह्या पाहतो आपण की काम करतात, ज्या NGOज आहेत त्यांना देखील आपण धन्यवाद द्यायला पाहिजे. कारण की पाहतो आपण की गडावरती जाऊन कुठंतरी व्यसनं करणं, गड खराब करणे, या संदर्भात ज्या काही गड संरक्षण करणारे जे ट्रॅकर आहेत मित्रांनो, म्हणजे आपलं सांगली, सातारा, पुणा या भागामध्ये आहेत, विदर्भामध्ये पण आहेत. विदर्भामध्ये पण गड आहेत मित्रांनो, जसं माहूर आणि विदर्भाच्या याच्यावर तो माहूरचा गड आहे, त्यानंतर चंद्रपूरचा गोंडराजाचा गड असेल. तर ह्या सगळा आपला इतिहास आहे, आपला संस्कार आहेत, हे आपल्याला टिकवता आले पाहिजे. आणि ज्यावेळेला शंभू महाराजांनी मित्रांनो म्हणजे बलिदान दिलं, त्या बलिदानामध्ये शंभू महाराजावर तर शिवाजी महाराजांचे आणि मासाहेब जिजाऊचे संस्कार झाले, तर ते संस्कार आपल्याला टिकवता आले पाहिजे. आणि आपण समाजाचा एक घटक या नात्याने, महाराष्ट्र या नात्याने आपला महाराष्ट्राचा इतिहास, आपली परंपरा, आपली संस्कृती मित्रांनो टिकली पाहिजे. गड किल्ल्यावरती भेटी द्यायला आपल्या स्टुडंटला आपण न्या, आपल्या पाल्यांना आपण न्या आणि एक खरा इतिहास त्यांना कळेल आणि एक आवड पर्यावरणाविषयी निर्माण झाली पाहिजे. आज पाहतो आपण की जो आहे तर स्टार्टिंगला जून महिन्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडला, काही ठिकाणी नाही पडला आणि मधात मग 15-20 दिवसाचा गॅप दिला, त्यानंतर 15-20 दिवस कंटिन्यू पाऊस होता. तर ह्या सगळ्याला पर्यावरण आपलं संरक्षण करणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आजही पाहतो आपण. गड आणि गडाच्या आजूबाजूला असणारी तटबंदी, तर त्यामध्ये असणारं शस्त्रसाठा ठेवण्यासाठीच असणारे बाबी, गोदाम, म्हणजे आपण कोल्हापूरच्या किल्ल्यामध्ये ज्या वेळेला मित्रांनो जातो तर त्या किल्ल्यामध्ये गेल्यानंतर गोदाम म्हणजे धान्य ठेवण्यासाठीची व्यवस्था खरोखरच ते पाहण्याजोगं आहे. म्हणून मी 5-7 गड केलेले आहे मित्रांनो, परंतु बरेचसे आणखीन बाकी आहे. रायगड, राजगड, प्रतापगड ते माझे बाकी आहेत. सिंधुदुर्ग पण माझं बाकी आहे. कोल्हापूर जे आहे आणि आपला नाशिकचा जो किल्ला आहे तो बघितलेला आहे. बरेचसे गड पाहणं बाकी आहे. तर निश्चितपणे आपण पर्यावरणाचं काळजी घेतली पाहिजे. आणि कोकणातील मित्रांनो आज बरेच पाहतो आपण, कोकण आपला जो प्रदेश आहे, जो सह्याद्री आहे, तो सह्याद्री आपल्याला महाराजांचा इतिहास शिकवतो. बरेचसे कोकणातील NGOमध्ये काम करणारे म्हणजे आपले यूट्यूबर्स पण आहेत. मी पण बऱ्याच लोकांचे बघतो की खरोखर गाव जगलं पाहिजे, आपल्या कोकणातली संस्कृती जगली पाहिजे. नवीन नवीन उद्योग कोकणामध्ये येत आहेत, पण त्याही संदर्भामध्ये बरेचसे मी पाहतो आपण यूट्यूबरच्या माध्यमातून, सामाजिक माध्यमातून की खरोखर आपला कोकण, आपला विदर्भ, मराठवाडा, मराठमोळी संस्कृती जर आपल्याला मित्रांनो जोपासायची असेल तर आपल्या गड आहेत, तर त्या गडांना मित्रांनो आपल्याला संरक्षण देता यायला पाहिजे. त्यासाठी आपण काय करू, तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. तसेच नवीन नवीन विषय घेऊन आपण मित्रांनो संडेला लाईव्ह येणार आहोत. आपल्याला क्वालिटी वगैरे कशी वाटते, कारण मग आज सकाळी मित्रांनो 40 मिनिटाचा एक लाईव्ह व्हिडिओ केला आपण, या माध्यमातून हा पण विषय आपण तिथे घेतला.
जसं आपण आपल्या जे आहे तर आरोग्याकडं लक्ष दिलं पाहिजे. त्या संदर्भात आपण आता फेसबुकला पण आपलं पेज आहे याच नावाने आहे मित्रांनो, Yuva Margadarshan. ते आपण सर्च करावं, जेणेकरून त्यामध्ये आपण हेल्दी टिप्स देण्याचा प्रयत्न करतो. त्या स्वतःसाठी तर जगतोच मित्रांनो आपण, पण एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक जागृती ती आपण जोपासली पाहिजे. आणि आपल्याला यावर्षी कुठल्या कुठल्या गडकिल्ल्यांना आपण भेटी देणारा प्लॅन करा आणि जे आपले नवीन युवक आहे मित्रांनो, तर त्या नवीन युवकांना आपण प्रोत्साहित करा. गडकिल्ले आपली संस्कृती आहे. छत्रपती शिवरायांनी जो आपलं आयुष्य पूर्ण खर्ची घातलं आणि महाराष्ट्र आणि आपला धर्म टिकवण्यासाठी, स्वराज्य धर्म टिकवण्यासाठी ज्या 18 पगड जातींना एकत्रित घेऊन, मावळ्यांना एकत्रित घेऊन आपलं स्वराज्य निर्माण केलं, तर आजच्या या राजकारण्यांनी खरोखर त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. शिवरायांचा आठवावा प्रताप, तर ह्या अशा या उक्तीप्रमाणे शिवरायांचं जीवन आपल्याला मित्रांनो प्रेरणादायी आहे. आणि यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, <clears throat> Shivneri, Panhala, Lohagad आणि सिंधुदुर्ग या सगळ्या किल्ल्यांना मित्रांनो जागतिक वारसा प्राप्त झाला आहे. यासारखी आपल्यासाठी अभिमानाची बाब नाही, परंतु हा वारसा जोपासणं तेवढंच आता आपल्याला एक चॅलेंजेबल आहे. आणि ज्या काही NGOज आहेत मित्रांनो, त्यांचे आज आपण धन्यवाद मानूया. कारण अनेकदा पाहतो आपण कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये NGOज मित्रांनो जास्त आहेत. कोकण भागामध्ये पण NGOज जास्त आहेत, विदर्भामध्येही ते आहेत. तर निव्वळ NGOची जबाबदारी असल्यापेक्षा आपण ज्या वेळेला त्या ठिकाणी भेट द्यायला जातो, आता मागे पाहतो मित्रांनो, एक विदेशी पर्यटक आला असताना त्याला आपले विद्यार्थी औरंगाबादचे काही त्याला घाणघाण शिवीगाळ शिव्या शिकवत होते, त्याला तंबाखू देत होते. तर ह्या अशा गोष्टी करू नका. ज्यावेळेला विदेशी पर्यटक पण येतील तर त्यांचा देखील आपण सन्मान करा. आणि विदेशी पर्यटकांना अशा गोष्टी म्हणजे आपण नेमकं त्यांना काय शिकवतो आहे, तर हा आपला काही म्हणजे वारसा नाही आहे. महाराजांनी आपल्याला हे शिकवलं नाही, तर महाराजाची शिकवण आपण लक्षात ठेवा. आणि खरोखरच विदेशी पर्यटक असो, आपल्या इथले पर्यटक असो, ज्यावेळेला आपण त्या ठिकाणी जाल तर एखादी बॅग असेल, आपण त्या ठिकाणी वेफर जरी खाल्ले असेल, बिस्किट जरी खात असाल तरी ते आपल्या त्या बॅगमध्ये ठेवा, त्याचा योग्य तो विल्हेवाट लावा मित्रांनो, जेणेकरून महाराजांना तीच आपल्या, कारण जे हा इतिहास महाराजांनी घडवला तर त्यामध्ये आपण महाराजांना एक हेच खरोखर जे आज आपला जागतिक वारसा प्राप्त झाला आहे तर त्यामध्ये आपली खरीच ही श्रद्धांजली राहील मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपण आता 15 मिनिट झालेले आहे, परंतु मला आणखीन एकही कमेंट मित्रांनो दिसली नाही. मला काही कळत नाही आहे का काय माहीत हा प्रॉब्लेम आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. पुन्हा एकदा असंच महाराष्ट्राशी संदर्भात जे आहे तर ते असंच जे काही आपल्या युवकांसाठी गरजेच्या बाबी असेल तर ते आठवड्यातून एकदा आपण लाईव्ह येण्याचा निश्चित प्रयत्न करूया. मित्रांनो, आजचा संडे, हॅपी संडे आपल्या सगळ्यांना. जय शिवराय. सगळ्यांनी आपल्या गडाबद्दल एक अभिमान, जय शिवराय म्हणून आपण एक कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.